नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला आवडेल की आजची ही जी मुलाखत आहे ती 350वी मुलाखत आहे आणि हा एक आपण विश्वविक्रम करत आहोत. आणि आज आपल्यासोबत एक स्पेशल गेस्ट आहेत. आपल्यासोबत आहेत MEPL इलेक्ट्रॉनिक्सचे डायरेक्टर Sudhir Mhatre सर. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
35 वर्ष या फील्डमध्ये आहे मी, इलेक्ट्रॉनिकच्या मॅन्युफॅक्चरिंगमध्ये आणि ट्रेडिंगमध्ये. तर आम्ही सुरुवात अगदी छोट्या प्रमाणावर केली. एक छोट्याशा एक 200 फुटाच्या दुकानामधनं कामाला सुरुवात केली आणि नंतर हळूहळू आम्ही मॅन्युफॅक्चरिंग वगैरे मध्ये उतरलो. आणि दुसरं, आम्ही मॅन्युफॅक्चरिंग करत असताना परदेशातले जे मोठे ब्रँड आहेत, जसं JVC आहे, टॅमरॉन आहे किंवा बेसलर जर्मनीची कंपनी आहे, फॅन्टम एक चायनाची कंपनी आहे, यांच्याबरोबर आम्ही कोलॅबरेशन करत होतो आणि त्यांचे प्रोडक्ट भारतामध्ये मॅन्युफॅक्चरिंग अँड डिस्ट्रीब्युशन या दोन्हीची सुरुवात केली आम्ही. अशी आमची एक ढोबळ मानाने business ची सुरुवात आहे.
सर, आपण व्यवसाय करावा हे तुम्हाला का वाटलं आणि व्यवसायाची सुरुवात कशी झाली?
व्यवसायासाठी मुळात प्रेरणा वडिलांनी दिली. वडील रेल्वेमध्ये मोटरमन होते, पण तरी त्यांना नेहमी काही ना काहीतरी व्यवसाय करावा अशी त्यांची नेहमी इच्छा होती. आणि आपल्या रेल्वेतल्या नोकरीतल्या वेळातनं, फावल्या वेळातनं त्यांनी परत business करायचा प्रयत्न केला. काही यश आलं, काही अपयश आलं, पण त्यांची प्रेरणा होतीच की आपण व्यवसायामध्ये उतरलं पाहिजे मराठी माणसांनी खास करून. तर ती त्याच लाईननी आम्ही पुढे जायचं ठरवलं.
सर, MEPL चे जे प्रोडक्ट्स आहेत मग ते FM radio असू दे किंवा TV आणि रिमोट, हे घराघरामध्ये पोहोचलेले आहेत पूर्ण भारतभर, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
सर्वात पहिलं आमचं जे प्रोडक्ट घराघरात पोहोचलं ते रिमोट कन्व्हर्टर किट, म्हणजे जे पूर्वी नॉन रिमोट TV होते त्याला मी 90 चॅनल रिमोट किट बनवली आणि ते सगळ्यात नाविन्यपूर्ण प्रोडक्ट होतं. ते प्रोडक्ट अख्ख्या भारत, पाकिस्तान, बांगलादेश, भूतान, नेपाळ या सगळ्या भारत आणि जवळपासच्या नेबरिंग कंट्रीमध्ये सगळीकडे हे प्रोडक्ट गेलं. त्याच्यानंतर FM channel सुरू झाले भारतामध्ये गव्हर्नमेंटच्या पॉलिसीनुसार, पण काही ठराविक रेडिओमध्ये FM होते. आम्ही छोटा पॉकेट साईजचा, पॉकेटपेक्षा पण एकदम छोटा साईजचा कॉम्पॅक्ट FM radio आणला विथ इयरफोन आणि त्याची साऊंड क्वालिटी खूप चांगली होती आणि त्याचे जवळजवळ आम्ही एक 90 लाख पीस विकले. आणि अशा तऱ्हेने आम्ही लोकांच्या घराघरामध्ये पोहोचलो दोन गोष्टी, एक रिमोट कंट्रोल किट आणि दुसरा FM radio.
सर, जशी जशी टेक्नॉलॉजी बदलत गेली तसं तसं तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये देखील बदल आणलात. LCD TV नंतर LED TV तुम्ही आणलात आणि आता जे आहे ते टच स्क्रीन आहेत, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
आम्ही सुरुवात केली ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही पासून. ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही नंतर CRT TV चालू केले. भारतात 34 इंचाचा टीव्ही सर्वात प्रथम आम्ही आणला, 34 इंच CRT मध्ये टीव्ही, ते त्या काळातली नाविन्यपूर्ण गोष्ट होती. त्याच्यानंतर आम्ही टीव्ही विथ DVD असं एक मॉडेल मार्केटमध्ये लॉन्च केलं. त्याला प्रतिसाद फार मिळाला नाही, पण एक नाविन्यपूर्वक कल्पना होती. नंतर CRT TV बंद होत असताना आम्ही प्लाझ्मा टीव्ही JVC कडून आणून भारतात विकले. त्याच्यानंतर LCD TV थोडे दिवस केले आणि नंतर LED मध्ये 2013 पासून LED TV मध्ये उतरलो आणि LED TV आजतागायत आम्ही LED TV चालू आहे. त्याच्यामध्ये DLED आहेत, आता ELED आहे, नंतर आता OLED TV आहेत. ते LEDचे नवीन नवीन व्हर्जन जे येतात आणि जी तंत्रज्ञानात जी प्रगती होते त्याच्यानुसार आम्ही एक नवीन नवीन आणायचा प्रयत्न करतो. आणि हे करत असताना एक 5-1 वर्षापूर्वी लक्षात आलं की टचस्क्रीन टीव्हीचा जमाना आहे आणि जगभर एज्युकेशन क्षेत्र आणि कॉर्पोरेट कॉन्फरन्स रूम याच्यामध्ये टचस्क्रीन टीव्हीचा वापर केला जातो. ते बघितल्यावर आम्ही एक 5-6 वर्षापूर्वी त्याचं भारतामध्ये उत्पादन सुरू केलं आणि आता आम्ही महाराष्ट्र शासन, ओरिसा गव्हर्नमेंट, उत्तराखंड गव्हर्नमेंट आणि झारखंड गव्हर्नमेंट अशा वेगवेगळ्या सरकारना आणि खाजगी शिक्षण संस्थांना आपण हे स्मार्ट स्क्रीन टीव्ही देतो. इस्रोमध्ये पण आपले स्मार्ट स्क्रीन टीव्ही लागलेले आहे, टच स्क्रीन, आणि राष्ट्रपती भवनमध्येही आपले टीव्ही लागलेले आहे.
सर, आपले जे प्रोडक्ट्स आहेत ते बहुतांश प्रोडक्ट्स मेड इन इंडिया आहेत. तर जेव्हा आपण इंटरनॅशनल ब्रँड्स बघतो, स्पेसिफिकली इलेक्ट्रॉनिक क्षेत्रामध्ये इंटरनॅशनल ब्रँड्स हे भरपूर आहेत, तर त्यांना आपण कसे कम्पीट करतोय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
दोन गोष्टी, एक तर सरकारचं धोरण असं होत आहे की मेक इन इंडियाला प्रोत्साहन, फार चांगलं धोरण आहे. त्याच्यामध्ये त्यांनी वेगवेगळे त्याला म्हणतात non tariff barrier, म्हणजे वेगवेगळे लायसन्सेस आणायला लावले, वेगवेगळे सर्टिफिकेट्स घ्यायला लावले. त्याच्यामुळे CBU म्हणजे कम्प्लीट बिल्ड युनिट आणण्यावर रिस्ट्रिक्शन आलं. म्हणजे जे पूर्वी जे सहजतेने आणत होते तसे आता आणता येत नाही. त्याच वेळेला जर तुम्ही पार्ट्समध्ये आणलं तर ही रिस्ट्रिक्शन कमी असतात, म्हणून पार्ट्समध्ये आणणं हे सोपं झालं. आणि पार्ट्स आणून इकडे मॅन्युफॅक्चरिंग करणं आणि इथलं लोकलायझेशन करणं हे गव्हर्नमेंटच्या पॉलिसीमुळे सोपं झालं. त्याच्या व्यतिरिक्त गव्हर्नमेंटनी संपूर्ण परचेस जेम म्हणजे गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेस याच्यावर केलं. आणि जेम वरची कंडिशन ती आहे की मेक इन इंडिया जर अवेलेबल असेल, उपलब्ध असेल तर इम्पोर्टेड वस्तूंना परचेसमध्ये प्राधान्य द्यायचं नाही. याचा फार मोठ्या प्रमाणात फायदा लघुउद्योजकांना आणि मोठ्या व्यावसायिकांना पण होतो. त्याच्यात काही त्रुटी आहेत त्या गव्हर्नमेंट सुधारेल आणि त्याचा अजूनही जास्त चांगला उपयोग होईल आणि मेक इन इंडिया अजून सक्सेसफुल होईल असं वाटतं.
काही वर्षांपूर्वी भिवंडी येथे तुम्ही स्वतःची फॅक्टरी उभारली आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हे पूर्वी आमचं देवनारमध्ये छोटीशी फॅक्टरी होती आणि त्याच्यानंतर आम्ही नवी मुंबईत इंडस्ट्रियल एरियामध्ये फॅक्टरी चालू केली. पण इंडस्ट्रियल एरियामधला सरकारी यंत्रणेचा त्रास आणि लेबर प्रॉब्लेम हे लक्षात आल्यावर आम्ही भिवंडी इथे आमचं उत्पादन फॅक्टरी भिवंडी इथे स्थलांतरित केली. भिवंडी येथे एक तर जागेची भाडं किंवा जागेची किंमत कमी आहे आणि लेबर खूप स्वस्तामध्ये मिळते भिवंडीमध्ये, म्हणून आम्ही भिवंडीमध्ये मोठं युनिट केलं. जवळजवळ 45,000 फुटाचं युनिट आहे आमचं आणि तिथे क्लीन रूम केलेली आहे, ऑटोमॅटिक असेंब्ली लाईन टाकलेली आहे आणि लाईन सगळं जर्मन आणि अमेरिकन आणि जॅपनीज अशी मशिनरीचा वापर त्याच्यामध्ये केलेला आहे आणि तो एकदम अत्याधुनिक असा प्रकल्प आहे.
व्यवसायासोबतच तुमचं स्वतःची एक नर्सरी आहे, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा. आणि त्या नर्सरीच्या माध्यमातून तुम्ही अनेक छान छान प्रोजेक्ट्स देखील राबवलेले आहेत.
आमचं कुटुंब मोठं कुटुंब आहे आणि आपण एकत्र कुटुंब म्हणतो त्या टाईपचं आहे. मग आमच्या कुटुंबामध्ये आमचे हॉटेलचा व्यवसाय आहे, रिसॉर्टचे व्यवसाय चालू आहे आमचा आणि वाढवायचा प्रयत्न करतो आम्ही. आणि त्याच वेळेला निसर्गाची आवड आणि जागेची उपलब्धता या दोन गोष्टी बघून आम्ही नर्सरी टाकली आणि आमची नर्सरी 90 एकरवर आहे आणि बहुतेक महाराष्ट्रातली ती सगळ्यात मोठी नर्सरी आहे. त्या नर्सरीचा आणि माझी जी पुतणी आहे तिने आर्किटेक्ट आहे आणि तिने लँडस्केपिंगमध्ये मास्टर केलेलं आहे, त्याचा फायदा आम्हाला होतो. आणि महाराष्ट्र शासनाचे सह्याद्री अतिथीगृह, वर्षा बंगला आणि देवगिरी बंगला जिथे अजितदादा राहतात किंवा अजून जवळजवळ 20 ते 25 बंगल्यांचं मंत्र्यांच्या लँडस्केपिंग आपण केलेलं आहे. राजभवनमध्ये लँडस्केपिंगचं काम आम्ही केलेलं आहे. आणि एक सांगायला फार अभिमानाची गोष्ट अशी की बाळासाहेब ठाकरे स्मृती उद्यान जे आहे शिवाजी पार्कातलं ते आम्ही उभारलेलं आहे आणि अगदी ते 8 ते 10 दिवसाच्या छोट्या वेळेमध्ये, एकदम कमीत कमी वेळेमध्ये ते उभारलेलं आहे.
अनेकदा असं म्हणतात की जर आपण एक व्यवसाय करतोय तर आपण एकच व्यवसाय करायला हवा, इतर ठिकाणी आपण लक्ष द्यायला नको. तर जे तरुण उद्योजक आहेत की जे उद्योजकांना वेगवेगळ्या गोष्टी करायच्या असतील तर अशा उद्योजकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
बघा, याचे दोन थेरी आहे. कोण म्हणतं की एकाच व्यवसायात पूर्ण लक्ष केंद्रित करा, दुसऱ्याकडे बघू नका. पण त्याच वेळेला एक कोडॅकचं उदाहरण लक्षात ठेवलं पाहिजे. कोडॅक फिल्मचं उत्पादन करत होते आणि जवळजवळ 10 ते 15 हजार वर्कर तेथे कामाला होते. तो टेक्नॉलॉजी संपली, कधी गव्हर्नमेंट पॉलिसी चेंज होते आणि त्यावेळेला तुमचं अस्तित्व नष्ट होतं. त्याच वेळेला आपल्याला एकाच business मध्ये 2 किंवा 3 व्हर्टिकल करता येतात किंवा बिलकुल दुसरा व्यवसाय आपण करू शकतो. म्हणजे संकटाच्या वेळेला तो दुसरा व्यवसाय आपल्याला तारून नेईल. म्हणून कुठलेही एक प्रोडक्ट खूप चांगलं चालत असतानाच दुसऱ्या प्रोडक्टवर आपण फोकस केला पाहिजे, दुसरं प्रोडक्ट डेव्हलपमेंट करायची तयारी केली पाहिजे. आणि तुम्हाला एक 3Mचं उदाहरण देतो. 3M फार जगातली सगळ्यात मोठी कंपनी म्हणता येईल या त्यांच्या उत्पादनामध्ये, अशी कंपनी आहे. पण त्यांच्या रेव्हेन्यू मधले काही ठराविक टक्के, 20 किंवा 25% पैसे ते नवीन प्रोडक्टच्या डेव्हलपमेंटमध्ये लावतात. आणि त्यांचे प्रोडक्ट रेंज बघितली तर तुम्ही आश्चर्य वाटेल, प्रोजेक्टर पासून ते स्कॉच ब्राईट पर्यंत सगळे प्रोडक्ट त्यांचे स्वतःचे असतात आणि जगातले उत्कृष्ट प्रोडक्ट असतात. म्हणून याच्या दोन थिअरी आहेत. कोण म्हणतं की एकाच व्यवसायावर पूर्ण लक्ष केंद्रित करा. मला स्वतःला असं वाटतं की एक व्यवसाय चांगला चालत असताना दुसऱ्या व्यवसायासाठी आपण काहीतरी प्रोव्हिजन करायला पाहिजे आणि दुसऱ्या व्यवसायामध्ये थोडं लक्ष घालून पॅरलली दुसरा व्यवसाय तयार ठेवला पाहिजे.
सर, तुम्ही खूप मेहनतीने हा ब्रँड स्वतःचा निर्माण केलेला आहे आणि तो खूप लोकांपर्यंत पोहोचवलाय. तर या सगळ्या प्रवासामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम्स आलेत का आणि त्यांना तुम्ही कसं फेस केलं?
प्रॉब्लेम खूप येतात आणि ठराविक काळानंतर येत राहतात. कधी सरकारी पॉलिसीचा फटका बसतो, कधी आता कोविडमध्ये खूप त्रास झाला. आमचं उत्पादन कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक्सशी संबंधित आहे, म्हणजे ते काय जीवनावश्यक वस्तू अशी नाही आहे. तर कोविड चालू असताना फॅक्टरी चालू पण नव्हती आमची, वर्करचे पगार चालू होते, इतर खर्च चालू होते आणि त्याच्यानंतरही लोकांचा टीव्ही घेण्याकडे किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू घेण्याकडचा कल कमी होता आणि सेव्हिंग करण्याकडे लोकांचा कल जास्त होता. त्या काळात फार त्रास झाला, अजूनही होतोय, पण त्याच्यातनं मार्गक्रमण करतो आणि एक फेज येत राहते. एक साधारण 8-10 वर्षातनं एकदा काहीतरी डाऊनफॉल चालू होतो. तो काळ जर आपण शांतपणे काढला आणि आपल्या जे बेसिक प्रिन्सिपल आहे त्याला जर धरून राहिलो तर तोही वेळ निघून जाते. आणि आता चेंज होतोय वेळ आणि आता नवीन प्रोडक्ट, नवीन लाईन आणि चालू करतोय. आता आम्ही प्रिंटरवर जास्त फोकस केला आणि स्मार्ट बोर्डवर.
तर टीव्ही तर आहेच आहे, पण हे नवीन प्रोडक्टमुळे आता आम्हाला असं वाटतं की आपण एक जो कठीण काळ आहे तो पण पार करू.
जसे दरवर्षी लोक पंढरीची वारी करतात, तशी तुम्ही दरवर्षी चायनाला जाऊन एक्झिबिशन्सची वारी करत असतात आणि अनेक देशांमध्ये तुम्ही फिरता आणि तिथले तंत्रज्ञान जे आहे त्याची माहिती घेत असतात. तर जेव्हा तुम्ही वेगवेगळ्या देशांमध्ये फिरताय, मग ते चायना असू दे, कोरिया, जपान, US असं वेगवेगळ्या देशांमध्ये जेव्हा तुम्ही फिरता तेव्हा तिथून तुम्हाला काय शिकायला मिळतं त्याच्याबद्दल थोडं सांगा.
मी सर्व उद्योजकांना हे सांगू इच्छितो की त्यांनी अगदी आठवणीने चायनाची कॅन्टॉन फेअर म्हणून वर्षातनं दोनदा होते, ती दरवर्षी अटेंड करावी. तिथे गेल्यावर फक्त चायनाचे नाही, China, Taiwan, Hong Kong, Korea, Japan, Russia, Turkestan असे सगळ्या देशांचे तिथे स्टॉल असतात आणि ते आपले उत्पादन प्रदर्शित करतात. आता तिकडे गेल्यावर आपल्याला एक एक नवीन नवीन प्रोडक्टची माहिती मिळते आणि कोणी कितीही म्हटलं तरी आजही चायनाला पर्याय नाही, उद्याही राहणार नाही आणि परवाही राहणार नाही. पुढचे 10 वर्ष तरी चायनावरचं आपले जे जगाचं जे अवलंबून आहे ते कमी होणार, म्हणजे बंद होणार नाही. कमी करू शकता तुम्ही पण बंद होणार नाही. आणि कुठल्याही कोणाचा द्वेष करून, कुठल्याही देशाचा व्हॉट्सअप मेसेज वाचून आपलं मत बनवून काम करणं योग्य नाही. त्यांची टेक्नॉलॉजी, त्यांची मेहनत आणि त्यांचं जे ओव्हरऑल business करण्याची पद्धत आहे, मेहनत करण्याची पद्धत आहे, मोठमोठ्या फॅक्टरीमध्ये त्यांनी केलेली जी इन्व्हेस्टमेंट आहे, त्यांचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, याचा आपल्याला अभ्यास केला पाहिजे आणि त्यातनं जास्तीत जास्त आपल्याला पिकअप करून आपले नवीन प्रोडक्ट लाईन नवीन. आता मी तिकडे गेलो होतो, तिकडे त्यांनी फॅक्टरीतले जिथे 500 वर्कर होते त्यांना आता त्यांनी ऑटोमेशन करून फक्त 60 वर्करवर फॅक्टरी आणलेली आहे त्यांनी. एवढी मोठी लोकसंख्या असलेला देश, तिथेही लेबरवरचा खर्च कमी करण्याकडे त्यांचा कल आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे हे जे ऑटोमेशन आहे याची कॉस्ट 8 महिन्यामध्ये त्यांची रिकव्हर होते. आता हे आपल्याला कधी लक्षात येईल, जेव्हा त्यांच्या फॅक्टरीमध्ये आपण व्हिजिट केली तेव्हा आपल्याला लक्षात येईल. तर ऑटोमेशन, ऑटोमॅटिक असेंब्ली लाईन आणि एक छोटा आता टीव्ही, मोठे टीव्ही हँडल करायला आम्हाला फार त्रास होतो, तर आता त्यांनी ऑटोमॅटिक लाईन आणि वरच्या साईडला रोलर असे बनवले की कुणी म्हणजे पूर्वी 3 माणसं जे हँडल करायला 86 इंच टीव्ही 86 इंचचा लागत होता, तो आता एका माणसात हँडल करू शकतो फक्त रोलर लावल्यामुळे. आता ही टेक्नॉलॉजी आपण प्रत्येक वेळी आपण शोधू असं नाही आणि परत व्हील इन्व्हेंट करायसाठी कशाला जा, जे कोणी केलेलं आहे, जे कोणी चांगल्या फॅक्टरी आहेत ते कुठल्या पद्धती वापरतात. तर माझ्या चायना ट्रिपमध्ये एक्झिबिशन व्यतिरिक्त मोठमोठ्या फॅक्टरींना भेट देणं आणि ते काय नवीन टेक्नॉलॉजी वापरतात त्याचा अभ्यास करणं आणि ते आपल्याकडे शक्य झालं ते इम्प्लिमेंट करणं हा उद्देश असतो. मी सर्व उद्योजकांना विनंती करेन की तुम्ही अगदी आठवणीने चायनाला जा. चायनाचा द्वेष करून तुमची प्रगती साध्य होणार नाही.
तर आपल्या कंपनीचे ते फ्युचर गोल्स काय आहेत?
फ्युचर गोलमध्ये असं आहे की स्मार्ट बोर्डमध्येच आणि प्रिंटरमध्ये या दोन क्षेत्रामध्ये भारतामध्ये पहिल्या अव्वल 5 मध्ये स्थान मिळवणं हे पहिलं आमचे इमिजिएट गोल आहे याच्यात. आणि हे स्थिर स्थावर झालं की EV bike खूप आलेले आहेत, पण तरी आपण अजून खूप मागे आहे. तर चांगल्या क्वालिटीच्या बाईक, न जळणाऱ्या, चांगली जास्तीत जास्त रेंज देणाऱ्या आणि कमीत कमी प्रॉब्लेम येणाऱ्या अशा बाईक लोकांना परवडणाऱ्या किमतीमध्ये, म्हणजे 45,000च्या प्राइस पॉईंट, 45 ते 50,000च्या प्राइस पॉईंटमध्ये, जी आता 1.25 लाख 1.5 लाख रुपयाची जी किंमत आहे ती 50,000 55,000 मध्ये जास्तीत जास्त आपण करू शकतो असं आम्हाला वाटतं आणि ते आम्ही करू.
सर, एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारेन की तरुण उद्योजकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल? कारण का तुम्ही इतक्या वेगवेगळ्या प्रसंगातनं बाहेर आलेले आहात, इतक्या कठीण प्रसंगातनं बाहेर आलेले आहात आणि जगभरात फिरता, तर तुम्ही लोकांना काय मार्गदर्शन कराल?
मार्गदर्शन मध्ये मी एकच सांगेन की तुम्ही भरपूर मेहनत करावी लागेल कुठलाही व्यवसाय करताना. व्यवसायात सुरुवात करण्यापूर्वी त्या व्यवसायाचं सखोल ज्ञान पाहिजे. त्याच्यात कॉम्पिटिटर कोण आहे, गेल्या 5 वर्षात त्या व्यवसायामध्ये कोण होते आणि आता त्यातले कोण आउट झाले व्यवसायातनं, कोण नवीन आले, आउट झाले ते का व्यवसायातनं बाहेर गेले, त्याचा पहिला अभ्यास करा. पहिलं मॅन्युफॅक्चरिंग न करता पहिलं विक्रीवर लक्ष केंद्रित करा. दुसऱ्याकडनं माल विकत घ्या आणि लोकांना द्या आणि विकू शकतो का ते बघा. एकदा तुम्हाला विकू शकतो याची खात्री पडली की मग उत्पादनामध्ये जा. खूप लोक पहिलं प्रोडक्शन करतात आणि नंतर विक्रीवर जातात आणि माल गळ्यात मिळतो आणि लोक ब्लॅकमेल करून मग ते कंपनी बंद पडते, वायबिलिटी राहत नाही त्याची. म्हणून पहिलं विक्री आणि नंतर मॅन्युफॅक्चरिंग हे सूत्र लक्षात ठेवा, हे माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि ऑफिसवरचा आणि याचं एस्टॅब्लिशमेंटवरचा खर्च कमीत कमी ठेवा सुरुवातीला, नेहमीच ठेवा, पण सुरुवातीला तर काळजी घ्या.
धन्यवाद सर. तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं आणि तुमची स्टोरी आपल्यासोबत उलगडल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तसेच 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सिरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर खूप धन्यवाद. Thank you.
Thank you.